नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian active farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जाणून घेऊया महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव, जे की आपल्याकडे आलेले आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यामध्ये कापूस बाजार भाव आज हे वाढलेला दिसत आहे. तर यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजार भाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक झालेली 3100 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 6900, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7200 रुपये. बाजार समिती आहे भद्रावती. आवक झालेली आहे 1569 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7336 रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झालेली 1451 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7250 रुपये. बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झालेली 146 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती घाटंजी. आवक झालेली 1800 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7170 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6950 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली 598 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7396, कमाल दर आहे 7471 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7433 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.